बनवत आहे तुकडे. तर पाहू शकता असे मी भाकरीचे तुकडे बनवत आहे. ज्वारीची आणि बाजरीची भाकर होती एक, तर त्याचे तुकडे बनवत आहे. तर मिक्सरमधून असे बारीक करून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही मोठे आवडत असेल तर हाताने पण भिजून थोडे हाताने पण हे करू शकता. कढईमध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे. तर तुकड्यासाठी घेतलेला आहे कांदा कट करून, वाटाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे. आता तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली का जिरे टाकून घेत आहे. थोडेसे शेंगदाणे टाकून घेत आहे. आवडत असेल तर टाकून घ्या शेंगदाणे, छान लागतात तुकड्यात. लसूण टाकून घेत आहे. मिरची टाकून घेत आहे. हिरवी असेल तर कढीपत्ता टाकून घ्या आणि कांदा आणि वाटाणे टाकून घेत आहे. कांदा वाटाणे छान परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद, टाकून घेत आहे चटणी. हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये तुकडे टाकून घेत आहे. बारीक करून घेतलेले तुकडे टाकून घेत आहे. गॅस करून परतून घ्यायचे आहे. कोणाकोणाला तुकडे आवडतात कमेंट करून सांगा. खूप दिवसातून आज बनवलेले आहेत. यासाठी बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत आणि हुलग्याची भाजी केलेली आहे आज, कोंब आलेली हुलग्याची भाजी. खूप चवीनुसार आणखीन मीठ टाकून घेत आहे. सारी कोथिंबीर टाकून घेत आहे. कोणती भाजी असो, तुकडे असो, कोथिंबीर टाकल्यावर एक वेगळीच चव येते भाजीला, तुकड्यांना, पोह्याला. तर आता हे आपले तुकडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत, छान असे परतलेले आहेत. खायला या तुकडे गरमागरम खायला, परत हुलग्याची भाजी भाकर खायला या.